मुंबई महानगरपालिका आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे आणि या तयारीचाच एक भाग म्हणून भाजपनं कार्यकर्त्यांसाठी एक 40 कलमी कार्यक्रम आखलाय, ज्याचा उद्देश आहे थेट जनतेशी संपर्क साधणं आणि त्याची अंमलबजावणी मिशन महापालिकाद्वारे आता राज्यभरात होतीये. काय आहे हा कार्यक्रम आणि कशी असेल भाजपची पालिकेसाठी रणनीती, जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर या कार्यक्रमात कार्यकर्त्यांना बूथ स्तरावर सक्रिय होण्यापासून ते केंद्र सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यापर्यंत अनेक महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या देण्यात आल्या. यात केंद्र आणि राज्य सरकारच्या 122 लोकाभिमुख योजनांचं एक पॅम्पलेट तयार करून घरोघरी त्याचं वितरण हे केलं जाणार आहे आणि त्यासाठी घर चलो अभियान हे राबवलं जात आहे. 3 दिवसांचं हे अभियान असेल आणि ते 23 डिसेंबरच्या आत महापालिकेच्या प्रत्येक शहरात पूर्ण केलं जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि यासोबतच सर्व लोकाभिमुख योजनांच्या प्रत्येक महापालिका क्षेत्रातील लाभार्थ्यांच्या याद्या तयार करण्याचं काम हे पक्षाकडून आधीच सुरू करण्यात आलंय. अशा लाभार्थ्यांच्या गाठीभेटी घेणं हा एक प्रचाराचा एक मोठा भाग असेल. खरं तर वकील, डॉक्टर, CA, engineer आणि समाजातील इतर मान्यवर व्यक्ती ज्या भाजपमध्ये नाहीत पण समाजावर प्रभाव टाकतात, त्यांच्या गाठीभेटी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी घ्याव्यात, त्यांच्याशी चर्चा करून पक्षाविषयीच्या त्यांच्या अपेक्षा जाणून घ्याव्यात असं सुद्धा सांगण्यात आलंय. मोठ्या समाजांशी संपर्क ठेवतानाच लहान लहान समाजातील प्रमुख नेते, कार्यकर्ते यांच्या बैठका घ्या, त्यांना पक्षाचा अजेंडा समजावून सांगा. या समाजांचे आपल्या पक्षात जे विभागीय किंवा राज्यस्तरीय नेते आहेत त्यांच्याशी समाज बांधवांचा संवाद हा घडवून आणा. लहान लहान समाजांनी विधानसभेत भाजपा महायुतीला मोठं सहकार्य केलं होतं, ते पुढे नेण्याच्या दृष्टीनं लक्ष केंद्रित करा, अशा सूचना सुद्धा आता करण्यात आल्यात. भाजपच्या या मिशन महानगरपालिका कार्यक्रमाचा केंद्रबिंदू आहेत Mumbai तील छोटे छोटे घटक आणि समुदाय. भाजपनं Mumbai तील उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, गुजराती, मारवाडी, सिंधी, बोहरी, पंजाबी, ख्रिश्चन, कोळी, आगरी, बौद्ध अशा सर्व समाजातील मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं लक्ष ठेवलंय आणि त्यासाठी Mumbai भर ठिकठिकाणी या छोट्या घटकांच्या स्वतंत्र बैठका घेतल्या जात आहेत. Mumbai तले महत्त्वाचे नेते भाजपचे मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, गोपाल शेट्टी, माधुरी मिसाळ यांसारखे नेते बैठकांमध्ये सक्रियपणे सहभागी होऊन आता स्थानिक समस्यांवर चर्चा करतायत. भाजपचे राज्यस्तरीय नेते सध्या वेगवेगळ्या विभागीय बैठका घेत असून त्यात या सूचना सुद्धा देण्यात येत आहेत. या बैठकांमध्ये सहभागी झालेल्या नेत्यांनी भाजपच्या प्रचार नियोजनाबाबतची माहिती लोकमतला दिली. संघ परिवार आणि विचार परिवारातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन प्रचार यंत्रणेचं नियोजन करायला सुद्धा सांगितलं गेलंय. विधानसभा निवडणुकीत या समन्वयाचा मोठा फायदा झाला होता. नगर परिषद निवडणुकीत मात्र या बाबतीत त्यांना अपेक्षेनुसार विश्वासात घेण्यात आलं नव्हतं, अशा तक्रारी सुद्धा काही ठिकाणी पुढे आल्या होत्या आणि त्यात आता दुरुस्ती केली जाते. शिंदेंच्या शिवसेनेसोबत आपल्याला युती करायचीच आहे आणि त्या दृष्टीनं त्यांच्याशी चर्चा करा. शिंदे सेनेकडून मागणी होत असलेल्या जागांपैकी त्यांना कोणत्या जागा देण्याबाबत अडचणी आहेत आणि या अडचणी नेमक्या का आहेत हे विभागीय संघटन मंत्र्यांना तातडीनं कळवा आणि मार्ग काढा, असं सुद्धा बजावण्यात आलं आणि त्यानुसार निम्म्याहून अधिक महापालिकांमध्ये युतीसाठी चर्चेची पहिली फेरी सुद्धा पूर्ण झाली आहे. मात्र अजित पवार गटाशी युती करण्याबाबत कोणतीही सूचना ही अजूनपर्यंत देण्यात आलेली नाही. अजित पवार गटासोबत युती करण्याबाबत भाजपमधला एक गट हा विरोधात आहे. भाजप या अभियानाअंतर्गत केंद्र सरकारनं राबवलेल्या यशस्वी योजनांची माहिती मतदारांपर्यंत पोहोचवतोय आणि त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या यापूर्वीच्या प्रशासनाच्या अपयशावर आणि कथित गैरव्यवहारावर भाजपा बोट ठेवणार आहे आणि त्यामुळे मुंबईकरांना बदल हवाय असा संदेश देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. स्वच्छ पाणी, उत्तम रस्ते, आरोग्य सुविधा आणि पारदर्शक कारभार ही भाजपची प्रमुख आश्वासनं असण्याची शक्यता आहे. मुंबई महानगरपालिका ताब्यात घेणं हे केवळ स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात त्याचं एक मोठं महत्त्व आहे आणि म्हणूनच भाजपनं आपल्या सर्व शक्तीनिशी मिशन महापालिका आता हाती घेतलंय. येत्या काही आठवड्यात त्यामुळे मुंबईच्या राजकारणात आणखी रंगत येणार आहे हे निश्चित आणि त्यामुळेच विरोधी पक्ष आता भाजपच्या रणनीतीला कशी टक्कर देत आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.